वेळेस आपण लोकसभेला आपण जिथं असतो तिथं त्या मित्रपक्षाचं आपण काम करतो आणि लोकसभा झाली की मात्र विधानसभेला मात्र सगळे फणा काढतात आणि आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात.
आता ही भावना एकट्या हर्षवर्धन पाटील यांचीच नसून महायुतीमधील इतरही काही नेत्यांची आहे. राज्यातील दोन पक्षांमध्ये पडलेली फूट आणि युती आघाड्यांच्या खेळात राजकीय समीकरणं पूर्णपणे पालटून गेली आहेत. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी गर्दी पाहायला मिळत होती. मात्र अनेक नेत्यांना भाजप आणि महायुती नकोशी झाली आहे का, असाच प्रश्न निर्माण होतोय. स्थानिक राजकीय समीकरणं पाहून तसंच लोकांचा कल ओळखून इच्छुक उमेदवारांनी गाठीभेटी सुरू केल्यात. त्यातच तुतारी हातात घेण्यासाठी इच्छुकांची संख्या वाढत असल्यानं शरद पवार गटासाठी अच्छे दिन येणार असल्याचं बोललं जातंय. त्यातच आता समरजित सिंग घाटगेंसोबत महायुतीतील या चार नेत्यांचं शरद पवार गटात प्रवेश नक्की मानला जातोय. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी नक्की मानली जात असल्यानं गेली काही वर्ष भाजपसोबत घरोबा असलेले हर्षवर्धन पाटील वेगळी वाट धरण्याच्या तयारीत आहेत. हातात तुतारी घेणं किंवा अपक्ष निवडणूक लढवणं असे दोन पर्याय त्यांच्यासाठी खुले आहेत. त्यात शरद पवार गटात प्रवेश करणं हे हर्षवर्धन पाटील यांच्या हिताचं असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे येत्या काही दिवसातच हर्षवर्धन पाटील हातात तुतारी घेण्याचा निर्णय घेऊ शकतात. तर दुसरीकडे पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार आणि गेले काही वर्ष भाजपसोबत असलेल्या बापू पठारेंची जयंत पाटलांनी काही दिवसांपूर्वी घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरुद्ध बापू पठारेंची उमेदवारी नक्की मानली जातीये. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळ्याचे भाजपचे माजी आमदार मदन भोसले यांची त्यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी शनिवारी भेट घेतली. त्यामुळे ते देखील मकरंद पाटलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी हातात तुतारी घेऊ शकतात. फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या पाठिंब्यावर निवडून आलेले आमदार दीपक चव्हाण हे नावापुरतेच महायुतीसोबत असल्यानं ते देखील तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. हे नेते त्यांच्या पक्षांतराबद्दल सध्या मौन बाळगून आहेत. योग्य वेळची ते वाट पाहतायत. पण त्यांचे कार्यकर्ते उघडपणे आपल्या नेत्यांच्या राजकारणाची येणाऱ्या काळातील दिशा कोणती असेल याचे संकेत देताना दिसतायत. या नेत्यांची राजकीय ताकद लक्षात घेता त्यांची ही घरवापसी त्यांच्या मतदारसंघात निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.